आपल्या खेड तालुक्यासाठी एक आनंदाची बाब अशी आहे, पीएमआरडीचे अध्यक्ष आणि आपल्या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, आपल्या पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब आणि आयुक्त योगेशजी मशे साहेब यांच्याकडे सातत्यानं मी गेले नऊ दहा महिने सातत्यानं पाठपुरावा करून पीएमआरडीच्या माध्यमातून पंचवीस तीस रस्ते असतील, तीर्थक्षेत्र असतील, कुस्ती आखाडे असतील, एम I D सीच्या जवळचे रस्ते असतील, ट्रॅफिक सुटण्यासाठी रस्ते असतील, नदीवरचे पूल असतील, त्याचबरोबर इंद्रायणीच्या प्रदूषणाच्या संदर्भात उपाययोजना असतील, अशा अनेक प्रश्न आणि मांडून पत्राद्वारे पाठपुरावा केला होता. त्याचाच एक भाग म्हणून आपल्या खेड तालुक्यासाठी जवळजवळ पंचावन्न कोटी रुपयाचा निधी जीएसटीसह त्या ठिकाणी मंजूर झाला. परंतु नवीन कामं घेण्यापेक्षा चोवीस पंचवीसमध्ये जी कामं खेड तालुक्यामध्ये मंजूर झालती परंतु काही कारणानं रद्द झालती, त्या रस्त्यांची दुरावस्था बघून प्राधान्यानं या ठिकाणी धामणे फाटा ते कोये, कोंडे फाटा ते कडूस, कडूस गावठाण ते किवळे, भोसे वडगाव गेनंद, किवळे ते कोरेगाव रस्त्यादरम्यान नऊशे मीटर कॉन्क्रिटीकरण असे पाच रस्ते पूर्वी रद्द झालेले पुन्हा कॉन्क्रिटीकरणासाठी त्या ठिकाणी घेतले. आणि त्यानंतर एक आनंदाची बाब अशी की अनेक वर्ष प्रलंबित असणारा चाकण तळेगाव रस्ता येलवाडी, चाकण तळेगाव येलवाडी ते देऊ रस्ता या रस्त्यासाठी शेजारच्या तालुक्याचे आमदार सुनील शेळके, त्याचबरोबर खासदार श्रीरंगाप्पा बारणे आमच्या सर्वांच्या सहकार्यानं त्या रस्त्याला सुद्धा त्र्याहत्तर कोटी रुपयाचा निधी खेड तालुक्याच्या हद्दीमध्ये मिळालेला आहे. अशा पद्धतीनं खेड तालुक्याला जवळजवळ एकशे अठरा कोटी रुपयाचा निधी त्या ठिकाणी प्राप्त होऊन सर्व कामे निविदा प्रक्रियेमध्ये आहेत. थोड्याच दिवसामध्ये सर्व कामं सुरू होतील. याहीपेक्षा पीएमआरडी कडून माझी खूप मोठी खेड तालुक्याला निधी मिळण्याची अपेक्षा आहे. तशा पद्धतीनं मी संबंधित मंत्री महोदय यंत्रणेकडे सातत्यानं प्रयत्न करून खेड तालुक्यासाठी भविष्यात जास्तीत जास्त निधी आणण्याच्या प्रयत्नात आहे.